महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता हा निर्णय निवडणुकीच्या तोंडावर घेतलाय आणि महापालिकेच्या बाबतीत घेतलाय. मुख्यमंत्र्यांच्या या एका महत्त्वपूर्ण आदेशानंतर एकनाथ शिंदे पुन्हा नाराज देखील असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. आता हा नवीन निर्णय, नवीन आदेश नक्की काय आहे ज्यामुळे शिंदे फडणवीस या दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये ही वादाची नवी ठिणगी पडली आहे, हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर सुरुवातीच्या काळातच मुख्यमंत्री पद न मिळाल्याने एकनाथ शिंदे नाराज होते अशा बातम्या सुरू झालेल्या आणि या नाराजीतूनच शिंदे हे काही काळ सातारा जिल्ह्यातील त्यांच्या दरेगावी देखील गेले होते. त्यानंतर शिंदेंची नाराजी दूर झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मग पुन्हा त्यांच्या नेत्यांना, एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांना महत्त्वाचे मंत्रीपद मिळावे म्हणून देखील ते नाराज झाले. पुढे त्यांना वेळोवेळी निधी मिळत नाही म्हणून ते नाराज असल्याचं म्हटलं गेलं. मग नंतर अजून काही कारणं सांगितली गेली ज्यात एकनाथ शिंदे यांचे त्यांच्या कार्यकाळातील अनेक कामांना फडणवीसांनी स्थगिती दिली. मग फडणवीसांनी सर्व नेत्यांचे, मग इवन शिंदेंचे जरी नेते असतील तरी त्यांच्या नेत्यांचे ओ एस डी निवडण्यासाठी देखील एक फडणवीसांनी त्यांचा एक हस्तक्षेप ठेवला होता. मग ऑगस्टमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नगर विकास खात्यातील बैठका घेतल्या. केंद्र सरकारच्या विविध योजना जे आहेत, जे नगर विकास खातं प्रभावीपणे राबवू शकलेलं नाहीये असं एक त्यांचं निरीक्षण त्यांनी बैठकी घेऊन मांडलेलं होतं. त्यामुळे या दोघांमधील अजून धुसफूस जी आहे ती वेळोवेळी अनेक कारणांमुळे समोर येत होती. मागे काही काळात फडणवीसांनी शिंदेंच्या खात्यात देखील हस्तक्षेप केलेले आहेत अशा बातम्या आत्ता देखील वेब आर्टिकल्समध्ये तुम्हाला अनेक वेब आर्टिकल्समध्ये पाहायला मिळतील. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात पुन्हा नाराजीची ठिणगी पडल्याची माहिती समोर आली आहे आणि यावेळी ड वर्गाच्या महापालिकांवरती सनदी अधिकारी नेम नेमण्यावरून या वादाला तोंड फुटलेलं आहे. आता ड वर्गाच्या महानगरपालिकेवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते, मात्र याही महापालिकेवर I A S अधिकारी नेमण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती आता अनेक माध्यमांनी दिलेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सनदी अधिकारी नक्की कोण असतात? तर सनदी अधिकारी सिव्हिल सर्वंट हे भारतातील उच्चपदस्थ सरकारी कर्मचारी असतात जे केंद्र किंवा राज्य सरकारच्या प्रशासकीय सेवांमध्ये काम करतात. त्यांना सामान्यतः I A S, I P S देखील म्हटलं जातं. आता हे अधिकारी यू पी एस सीच्या नागरी सेवा परीक्षेद्वारे निवडले जातात. आता हा निर्णय का घेतलाय तर वसई विरार महापालिका आयुक्त अनिल पवार यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून ईडीने अटक केली होती. तसंच मीरा भाईंदर महापालिकेचे तत्कालीन आयुक्त दिलीप ढोले यांचीही ईडीने चौकशी केल्यामुळे ड वर्ग महापालिकांमधील राजकीय हस्तक्षेपाला आळा घालायला पाहिजे असं एक निरीक्षण जे आहे ते सरकारने नोंदवलं. मग थेट भारतीय प्रशासन सेवेतील सनदी अधिकारी जे आहेत त्यांची नियुक्ती करण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीसांनी घेतला, जेणेकरून कोणतेही जर भ्रष्टाचार होत असतील तर त्यावरती एक नजर ठेवता येईल, त्यावरती एक एक काय म्हणतात आपल्याला एक वर्चस्व आणता येईल किंवा त्याला आळा बसवता येईल, अशा प्रकारे हा निर्णय घेतल्याचं म्हटलं जात आहे. आता हा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मान्य नसून महापालिकांमध्ये सनदी अधिकारी नियुक्ती न करता राज्य सरकारमधील ज्येष्ठ अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्याची प्रचलित पद्धत कायम ठेवावी अशी मागणी शिंदेंच्या नगर विकास खात्याकडून होत आहे. आता साडेचार लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या आणि सुमारे नऊशे कोटींचा अर्थसंकल्प असलेल्या छोट्या महानगरपालिकांमध्ये सनदी अधिकारी आयुक्त म्हणून आता येऊ शकतायत. आता फडणवीसांनी जो निर्णय घेतलाय त्यामुळे त्यातही आधीच एकनाथ शिंदेंच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडीकडून देखील चौकशी झालेली आहे. शिंदेमध्ये नाराजी असल्याचं त्यामुळेच आता बोललं जात आहे. अनेक माध्यमांमधून या ज्या बातम्या आहेत ते मांडल्या जात आहेत. महाराष्ट्रातील नगरविकास विभाग जे शिंदेकडे आहे हे खातं राज्य सरकारचा एक प्रमुख विभाग असून तो राज्यातील शहरी विकास आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, उदाहरणार्थ महापालिकांच्या ड वर्गातील महानगरपालिकांच्या प्रशासनासाठी एक जबाबदार आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे जे नगर विकास खातं आहे ते खातं. आता हा विभाग विशेषतः महानगरपालिकांसारख्या मोठ्या शहरी संस्थांसाठी धोरणे तयार करतो, मार्गदर्शन देतो आणि नियंत्रण देखील ठेवतो. यात महसुलाचे नियंत्रण देखील शिंदेकडे असते. आता या अजून एका नव्या निर्णयामुळे शिंदेच्या नगर विकास खात्यातच त्यांच्या मर्जीतल्या बाहेरचा एक निर्णय जो आहे तो फडणवीसांनी घेतलेला आहे. त्यामुळे शिंदेचे पंख छाटण्याचा प्रयत्न केलाय का या निर्णयामुळे, असा देखील प्रश्न निर्माण होतोय. हे सनदी अधिकारी निवडल्याने एकनाथ शिंदे यांच्या कार्यक्षेत्रातील सगळे अपडेट्स फडणवीसांपर्यंत पोहोचतील असं देखील म्हटलं जात आहे. ड वर्गाच्या महापालिका म्हणजे मीरा भाईंदर, वसई विरार, कल्याण डोंबिवली अशा महानगरपालिकांमध्ये घेतले जाणारे निर्णय आणि होणाऱ्या भ्रष्टाचारावरती वचक बसवता येईल अशी माहिती या निर्णयातून मिळते. तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे का आणि शिंदेंनी यावर नाराज व्हावं का, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.